आज मनुष्य पैसा, भोग, प्रसिद्धी आणि सत्तेच्या मागे धावत आहे आणि या धावपळीत तो मनुष्य जन्माचे खरे ध्येय विसरत चालला आहे. या दुर्मिळ जन्माचा उपयोग भगवंत प्राप्तीसाठी केला पाहिजे आणि कलियुगात भगवत प्राप्तीचा सर्वात सोपा मार्ग म्हणजे भगवंतांचे नाम उच्चारण. आज जो अभंग आपण पाहणार आहोत त्यामध्ये संत तुकाराम महाराज भगवंतांकडे मौल्यवान आणि मनुष्य जन्माचे सार्थक करणारे दान मागत आहेत. हेचि दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, गुण गाईन आवडी हेचि माझी सर्व जोडी, नलगे मुक्ती आणि संपदा संत संग देई सदा, तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी. या अभंगात संत तुकाराम महाराज भगवंताकडे काय मागावे याबद्दल मार्गदर्शन करतात. मनुष्य भगवंतांकडे धन, सत्ता, आरोग्य आणि इतर भौतिक सुखसुविधांची मागणी करतो. या गोष्टी तर भगवंताच्या अधीन असलेल्या देवतांच्या कृपेनेही मिळू शकतात. जसे की धनसंपत्तीसाठी देवी लक्ष्मीची, आरोग्य आणि दीर्घायुष्यासाठी चिरंजीवी रामभक्त हनुमानाची आणि ज्ञानासाठी सरस्वती मातेची उपासना केली जाते. शास्त्रांमध्ये 6 ऐश्वर्य सांगितली आहेत: धन, कीर्ती, शक्ती, सौंदर्य, ज्ञान आणि वैराग्य. ही सर्व ऐश्वर्य भगवान श्रीकृष्णांकडे पूर्णत्वाने आहेत. तरीही संत तुकाराम महाराज भगवंतांकडे यापैकी कोणत्याही भौतिक लाभांचे दान मागत नाहीत, कारण त्यांना माहिती आहे की भौतिक गोष्टी माणसाला त्याच्या आध्यात्मिक प्रगतीपासून दूर नेतात. म्हणूनच ते भगवंतांकडे मागतात, हे देवा, तुझा विसर कधीच होऊ देऊ नकोस. माझ्या मुखी सतत तुझे नाम येत राहो, कारण तुझ्या पवित्र नामाच्या उच्चारणानेच माझ्या जीवनाचे सार्थक होईल. महाराज पुढे म्हणतात, गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी. भगवंतांच्या गुणाचे वर्णन आवडीने गाणे हाच खरा आनंद आणि हीच खरी प्राप्ती आहे. पुढील चरणात ते म्हणतात की नलगे मुक्ती आणि संपदा संत संग देई सदा. जर संतांचा सहवास मिळत असेल तर मुक्तीची आणि भौतिक सुखसुविधांची गरजच नाही. संत संगतीचे महत्त्व महाराजांनी अनेक अभंगांतून सांगितले आहे. एका अभंगात महाराज म्हणतात, उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली, संत दर्शने हा लाभ पद्मनाभ जोडला. या अभंगात महाराज सांगतात की संत दर्शनाच्या माध्यमातून माझे भाग्य उजळले आणि सर्व चिंता नाहीशा झाल्या, कारण संत संगतीमुळेच मला पद्मनाभ म्हणजे नाभिकमल असलेल्या भगवान श्रीकृष्णांची प्रत्यक्ष संबंध जोडता आला. शेवटच्या चरणात संत तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी. हे विठ्ठला, जर मला तुझा कधीच विसर पडणार नसेल आणि संत संगतीतच माझे जीवन व्यतीत होणार असेल तर मला पुन्हा जन्माला घातले तरी हरकत नाही, कारण अशा वातावरणात माझा उद्धारच होईल.
तुम्हाला जर अभंगवाणीचा हा प्रयत्न आवडत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून जेव्हा अभंगवाणीचा नवीन व्हिडिओ अपलोड होईल तेव्हा सर्वात पहिल्यांदा तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकाल. अभंगवाणीचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. सदा हरिनाम घ्या आणि आनंदी राहा. रामकृष्ण हरी.